रविवार असल्यानं jotiba च्या दर्शनासाठी आज मोठी गर्दी होती. दरम्यान दर्शनासाठी आलेल्या एका कुटुंबाच्या चारचाकीचा jotiba डोंगरघाटात अपघात झाला. जखमींना तात्काळ उपचाराची गरज होती. दरम्यान वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी अपघातस्थळी धाव घेऊन तात्काळ जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. वाडी रत्नागिरी इथल्या jotiba देवाच्या दर्शनासाठी दर रविवारी Kolhapur जिल्ह्यासह परजिल्ह्यातील भाविकांची मोठी गर्दी होते. आज दुपारी jotiba दर्शनासाठी एक कुटुंब चारचाकीतून डोंगराकडे चाललं होतं. दरम्यान घाटात चालकाचा वाहनावरील ताबा सुटला, त्यामुळे चारचाकी रस्त्याकडेला असलेल्या दरडीला वेगानं धडकली. या अपघातानंतर वाहनातील प्रवासी जखमी झाले होते. याच दरम्यान वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हे jotiba डोंगरावर देवदर्शनासाठी जात होते. त्यांना घटनास्थळी गर्दी दिसली. त्यांनी चालकाला वाहन थांबवण्यास सांगितलं. घटनास्थळी जाऊन त्यांनी पाहिलं असता अपघातात काही जण जखमी झाल्याचं त्यांना दिसून आलं. त्यांनी ताबडतोब रुग्णवाहिका बोलावून घेतली. त्यानंतर अपघातग्रस्तांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान घटनास्थळी प्रवासी आणि jotiba भक्तांची गर्दी झाली होती. नामदार मुश्रीफ यांच्या संवेदनशीलतेचं दर्शन त्यांना घडलं.